नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या इथले बहुतांश शेतकरी हे कोरडवाहू पद्धतीने शेती करतात, त्यामुळे ते अवलंबून आहेत पावसाच्या पाण्यावर. पावसाळा आपल्या इथे साधारणतः 3 ते 4 महिने असतो, पण यापैकी प्रत्यक्षात 40 ते 45 दिवस इतकाच पाऊस पडतो. तरीसुद्धा खरीप हंगामातील जे बहुतांश पिकं आहेत त्यांची पाण्याची गरज यातून पूर्ण होते. खरी अडचण आहे ती रबी हंगामातील पिकांसाठी. याला कारण म्हणजे रबी हंगामात जेव्हा पिकांवर पाण्याचा ताण पडतो तेव्हा त्याची उत्पादकता, एकूण उत्पादनसुद्धा कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. मग या अडचणीला पर्याय म्हणजे शेततळं, आणि या शेततळ्यांच्या बारकाव्याविषयीच आज आपण आपल्या चर्चेतून जाणून घेणार आहोत. विषयाचं नाव आहे शेततळे रब्बी पिकांसाठी शाश्वत तळे. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर सवीता पवार यांना.
नमस्कार.
पवार मॅडम या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा येथे कृषी अभियांत्रिकी या विषयाच्या विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, आपलं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
पहिला प्रश्न मला तुम्हाला असा विचारावासा वाटतो की शेततळं ही नेमकी काय संकल्पना आहे?
शेततळे जे शेत जमिनीवरून वरच्या भागातून वाहून जाणारं पाणी आपल्याला आपत्कालीन स्थितीमध्ये पिकासाठी वापरण्यासाठी जे आपण खोदकाम करतो ते म्हणजे शेततळे असते.
बरोबर,
साध्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो शेततळे.
म्हणजे शेतात पाण्यासाठी, पाणी साठवून ठेवण्यासाठी जे आपण तळं करतोय ते शेततळं, म्हणजे इतकी साधी संकल्पना आहे.
हां, साधी संकल्पना आहे त्याची.
बरोबर. आता आपण बोललो की पावसाचं पाणी जे आहे ते काही ठराविक दिवसांमध्ये येतं, कधी कधी फार जोराचा पाऊस येतो, वाहूनसुद्धा जातो. मग आता हे वाहून जाणारं पाणी आपल्याला साठवून ठेवता येईल का?
हो, तर त्यासाठीच आपण ही शेततळे ही संकल्पना आहे.
त्याच्यासाठी काय करावं लागेल?
आता याआधी आपण जे प्रस्तावनेमध्ये सांगितले की आपला जो खरीप हंगामात जो पाऊस पडतो मेन आपला जो 4 महिन्याचा कालावधी असतो पावसाळा आणि त्यात आपले 40 ते 45 दिवस मेन असतात पावसाचे.
बरोबर.
त्यावेळेस कसं होतं की कधी कधी खूप जास्त पाऊस पडतो, जोराचा राहतो तो, कधी कमी असतो. तो जो जास्त पाऊस पडतो तो आपल्या जमिनीच्या पृष्ठभागावरनं पूर्ण वाहत जात राहतो आणि तो जो वाहत जाणाऱ्या पाण्याला जर आपण बांध नाही घातला तर ते पाणी सरळ सरळ आपल्या नदी नाल्या थ्रू समुद्रात जाऊन मिळतं आणि ते काही आपल्या काही शेतीच्या उपयोगी राहत नाही.
वाहून जातो.
तर तेच आपल्याला मुख्य करायचे की मूलस्थानी जलसंधारण जर आपण केलं तर या जो वाहून जाणारं पाणी, आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला शेतीसाठी अमूल्य अशी माती आणि पाणी आहे आणि याच्यावरतीच आपली शेती अवलंबून आहे.
पाणी. बरोबर.
आणि याच्या मातीचं जर आपण माती आणि पाण्याचं संवर्धन केलं तरच आपली जे शेतीची उत्पादकता आहे तर ती वाढेल आणि आपल्या शेतकरी बांधवांना एक जे स्थिर उत्पादन किंवा त्याच्यामधनं जे त्यांना उत्पादन भेटणार आहे आणि त्यांचं जे काही पुढचं भविष्य स्थिर राहील, तर याच्यासाठी आपण जर माती आणि पाण्याचं संवर्धन हे प्रत्येक शेतकरी बांधवांनी करणे गरजेचे आहे.
बरोबर.
त्यांच्या
आता शेततळं हे काही प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात आपल्याला दिसत नाही, त्यामुळे सर्वसाधारण शेतकरी हे विचारू शकतो की शेततळंच का, याचे काय फायदे आहेत?
हां, शेततळंच का? बरोबर. तर आपल्याला जो नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो तर तो पाऊस आपला 4 महिन्याचा आहे, तो 4 ते 5 महिन्याचा आहे आणि हा जो तो वाहत जातो, जर आपल्याकडे काहीच बांध नसेल तर तो वाहत जातो, जवळपास ते पाणी 15 ते 20% आपलं पाणी पूर्ण वाहून जातं आणि हे वाहून जाणारं पाणीच आपल्याला अडवणूक करायची आहे, तर ती शेततळ्याच्या माध्यमातून.
हो. बरोबर. अच्छा.
पण शेततळ्याच्या माध्यमातूनही आपल्याला जी अडवणूक त्याचे काही टेक्निकल पॉईंट पण आपल्याला विचारात घ्यावे लागतात, त्यानंतर आपल्याला ते शेततळं खोदावे लागणार. आणि त्याचे फायदे जर म्हटले तर पहिला फायदा असा आहे की आपण सुरुवातीला मूलस्थानी जलसंधारण करून म्हणजे आपल्याला जे काही पिकासाठी आपण जे हे करतो सुरुवातीचे मशागत करतो, तर ती मशागत आपण जर उताराला आडवी केली तर तिथे आपलं एक प्रकारचं पाणी आणि मातीला बांध म्हणजे वाहून जाणाऱ्या मातीला आणि पाणीला बांध घातला जाईल. तिथे थोड्या प्रमाणामध्ये तिथे पाणी वेग जो आहे पाण्याचा तर तो कमी होईल.
बांध घातला.
जसा पाण्याचा वेग कमी होईल तशी माती तिथे थांबल्या जाईल, वरचं जे भूपृष्ठावरचं पाणी ते वाहत जाईल, पण माती आपली तिथेच राहील.
बरोबर.
असं या पद्धतीने होईल. आणि ज्याचा मेन शेततळ्याचा फायदा असा होईल की आपल्याला जे आपत्कालीन परिस्थिती, एखाद्या वेळेस पावसाचा खूप जास्त खंड पडतो, मग अशा वेळेस आपल्या पिकाला ताण पडतो आणि नेमका जो त्याची फुलोरा अवस्था असो किंवा दाणे भरण्याची अवस्था असो, आणि या अवस्थेतच जर आपल्याला पाणी कमी पडलं तर त्या पिकाचं उत्पादन येते ते जवळपास 50% किंवा 30-40% ते पूर्ण घटतं.
बरोबर. बरोबर.
तर हे घटू नये म्हणून आपल्याला शेततळ्याचा उपयोग करता येतो. तर
म्हणजे वाहून जाणारं पाणी आपण साठवून ठेवणार आणि पिकांना जेव्हा गरज आहे तेव्हा आपण ते त्यांना देणार.
साठवून ठेवणार आणि त्या साठवलेल्या जेव्हा गरज आहे तेव्हा आपल्याला देणार.
बरोबर. आता शेततळ्याची आपण चर्चा करतोय, तर हे शेततळं म्हणजे साधं शेततळं असतं की यातही काही प्रकार आहेत?
नाही, त्यातही प्रकार आहेत की म्हणजे आपल्याला सरळ सरळ जे भूपृष्ठावरून खोदलेलं असतं समजा वाहून जाणार पाणी, ते ते तो एक प्रकार असतो.
अच्छा.
नंतर जो एक आपण म्हणतो की हाफ डगआउटमध्ये किंवा जो अर्धं खोदलेलं आणि अर्धी वरती बांधलेलं, म्हणजे जी काही माती निघालेली आहे खोदल्यानंतरून तो खाली खड्डा होईल आणि उरलेली जी ती वरची जी माती राहील तर ती त्याचा भूपृष्ठावरती तेच आपल्याला हे करून ठेवायचं, त्याचा मातीचा थर तयार करायचा.
थर म्हणजे असा बांध त्याचा तयार करायचा.
हां, बांध तयार करून पूर्ण मग त्याचा एक मोठा खड्डा तयार होईल.
बरोबर. आता याच्यामध्ये आपण तळं हे शेतात करतोय, त्यामुळे अर्थातच आपली जमीन आपण वापरणार.
हां. हां.
मग आता शेततळं तयार करताना एका वैशिष्ट्यपूर्ण जमिनीची गरज आहे की कसल्याही प्रकारची जमीन चालू शकते?
नाही, नाही. आपल्याला तिथे पण जमिनीचा सुद्धा विचार करावा लागतो आपल्याला. आपल्याला साधी काळी जमीन चालते, चिबट असलेली, जिथे पाणी जास्त म्हणजे खाली निचरा नाही झाली पाहिजे त्याचं, हां, वालुकामय नसली पाहिजे जास्त, पाणी साठून थोडंसं राहिलं पाहिजे.
अच्छा. पाणी साठवून राहिलं पाहिजे. बरोबर.
जवळ 3 मीटर तरी आपल्याला मातीचा थर तिथे असला पाहिजे.
आता बरेच वेळा शेतकरी बंधूंना हे वाटेल की माझ्याकडे 2 एकर आहे, 5 एकर आहे, 2 हेक्टर आहे, तर मला किती मोठं शेततळं करणं आवश्यक आहे किंवा किती बाय कितीचं शेततळं असेल म्हणजे किती पाणी साठवून त्यात राहू शकेल?
हां, त्याचासुद्धा एक प्रकार आहे. म्हणजे आपल्या तुमच्याकडे जमीन किती आहे किंवा तुमची जर सपोज जमीन कमी आहे, समजा 1-2 हेक्टरच, 1 हेक्टरच आहे आणि तिथे जर तुम्हाला शेततळे करायचे तर तिथे तुम्ही अशी जागा निवडा की खोलगट भागातली जागा निवडावी लागेल आणि त्या म्हणजे आपण त्याला पाणलोट क्षेत्र म्हणतो, सूक्ष्म किंवा लघु राहतात त्यामध्ये वेगवेगळे प्रकार.
खोलगट.
पण ह्या पाणलोट क्षेत्र म्हणजे तिथून जे अपधावाने वाहून जाणारं पाणी आपल्याला ते शेततळ्यात साठवायचे, तिथे साठवायचे.
तिथे साठवून ठेवायचं. अच्छा.
तर त्यामुळे त्याला एक इनलेट पण असतं, आउटलेटही राहते, जे आपण त्याच्या पाणी साठवण्यासाठी दिलेलं असतं. आणि आउटलेट कशासाठी की जे आपल्याला ओव्हरफ्लो झालेलं पाणी जर आपण आउटलेट नाही काढलं तर काय होईल, ते कुठेतरी फुटेल, काहीतरी तिथे प्रॉब्लेम जातील.
बरोबर.
तर त्यासाठी आपल्याला ओव्हरफ्लो झालेलं एका ओघळ थ्रू म्हणजे त्याला आपण आउटलेट दिलेलं लागतं त्याला, अशा पद्धतीत पाणी बाहेर निघण्यासाठी.
अच्छा, पाणी बाहेर निघण्यासाठी. बरोबर. आता वाचनामध्ये कधी-कधी एक शब्दप्रयोग येतो की शेततळ्याचं एक अंदाजपत्रक.
हां.
आता हे अंदाजपत्रक म्हणजे नेमकं काय आणि यात कुठल्या कुठल्या बाबींचा समावेश होतो?
अंदाजपत्रकमध्ये आपल्याला त्याचं हे करायचं की त्याच्यासाठी लागणारी शेततळे खोदण्यासाठी आपल्याला किती खर्च येईल बाबा.
अच्छा, खर्चाचं अंदाजपत्रक.
हां, तर खर्चाचा अंदाज म्हणजे त्याच्यामध्ये मग माती तुम्हाला किती खोदायची आहे, त्याच्यानंतर लागणारा मग खडक आहे, तो खाली जर खडक लागला थोडा तर तो खडक आहे, त्याच्यानंतर त्याचं जे आपण कन्स्ट्रक्शन करणार आहे तर त्यासाठी आपल्याला किती खर्च येईल.
हां. बरोबर.
जर आपल्याला अस्तरीकरण करायचं आहे तर अस्तरीकरणाचा खर्च वेगळा जाईल.
अच्छा.
तर शेततळ्या जे आपल्याला आकारमान, जर तुमचं शेती किती आहे याच्यानुसार आपल्याला शेततळ्याचा आकार ठरवावा लागतो.
तर त्यासाठी आपल्याला समजा 10 मीटर बाय 10 मीटर, हां, आणि 3 मीटर खोली त्याची.
अच्छा. हां.
हां, तर यासाठी तुम्हाला म्हणजे जर तुमच्याकडे शेती 1 हेक्टरच असेल तर अशा वेळेस तुम्ही छोटं शेततळं घेऊ शकता. जर आपल्याकडे समजा बागायती शेती करायची आहे थोडी मोठी, तर त्यास जर तुमच्याकडे जास्त शेती आहे तर तशा ठिकाणी तुम्ही 30 बाय 30 मीटरचं सुद्धा शेततळं घेऊ शकता, कारण त्यासाठी तुम्हाला पाणी जास्त लागणार आहे.
म्हणजे बरोबर, जिथे वारंवार सिंचनाची गरज पडेल तिथे शेततळं मोठं.
हां, सिंचनाची, हां, त्यानुसार शेततळे तुम्हाला ठरवावं लागेल.
छान.
जर तुम्हाला भाजीपाला पीकच घ्यायचे आहे तर त्यामध्ये सुद्धा मग तुम्ही म्हणजे मीडियम सचही यूज करू शकता. तुम्ही कशा पद्धतीचं पीक घेताय याच्यावरती तुम्हाला शेततळे ठरवावं लागेल.
ठरवावं लागेल.
हां, आणि जर तुमच्याकडे काहीच म्हणजे एखाद्याची पडीक जमीन आहे थोडीशी आणि त्याचा तिथे काहीच वापर नाही होत, तर अशा ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधवांनी असं केलं पाहिजे, तिथे त्यांनी शेततळं खोदून त्याचा वापर जसा आपण म्हणजे पाणी दुसऱ्यांना दुसऱ्या शेतकरी बांधवांना आपण ते देतो, म्हणजे ते त्याचा काही लागणारा पैसा ते त्याचा देतात मोबदला, तशा पद्धतीने जरी केलं तरी काय होईल की त्या जमिनीचा वापर होईल, तिथे शेततळं होईल.
बरोबर.
शेततळं झालं तर काय होईल की जे आपल्याला भूगर्भामध्ये सुद्धा जे पाण्याची लेवल खालवत आहे तर त्यासाठी सुद्धा मोठा फायदा होईल.
हां.
म्हणजे प्रत्येक म्हणजे काही हे करून म्हणजे काही काही अंतरावरती ठरवून की या या ठिकाणी शेततळे केले पाहिजे. म्हणजे असंही नाही की सगळीकडे शेततळेच करावे, हां, हाही म्हणजे कन्सेप्ट नसावा.
बरोबर. पण जिथे गरज आहे तिथे मात्र हे आवश्यक.
गरज आहे तिथे तुम्ही तिथे मात्र करा आवश्यक.
मग आपल्या शेतकरी बंधूंनी समजा हे ठरवलं की हो मला शेततळं करायचं आहे, तर मग त्यांनी काय काळजी घेणं आवश्यक आहे?
तर शेततळे करत असताना त्यांनी सुरुवातीला एक विचार करायचा की आपली जमीन कशा प्रकारची आहे.
जमीन, हां.
हां, कारण तिथे एकदम तुम्ही जर असं कडक म्हणजे आपले जे दगड गोटे टाईप राहते असं म्हणजे थर असतो खडकाचा, असा थरही नसला पाहिजे कडक एकदम.
बरोबर.
ते मातीचा 3 मीटरचा तरी तुमचा म्हणजे त्याच्या खाली थोडा खडक लागला तरी चालेल, आणि जास्त म्हणजे कडक नसला पाहिजे तो असा म्हणजे दगड टाईप असा वरचा, कारण आपल्याला कन्स्ट्रक्ट करायला तिथे हे होईल आणि खाली जे पाणी आपल्याला जे मेन करायचं की संधारण त्याचं, तर ते झिरपणारही नाही तिथे, असं होईल.
चालतो. हां, बरोबर.
तर त्यामुळे तसंच जर तुमचं जमीन जर खडकाळ खूपच खडक आणि वालुकामय आहे अशा ठिकाणी सुद्धा आपण शेततळं नाही करायचं, कारण तिथून डायरेक्ट पाणी तुमचं खूपच झिरपत जाईल, तर तुम्हाला त्या पाण्याचा जो उपयोग करायचा सिंचनासाठी तो होणार नाही.
करू नये.
आणि जर खूपच म्हणजे कुणाकडे हे असेल तिथे काही सोयच नाही आहे आणि तो वालुकामय थोडासा जास्त प्रदेश आहे, तर अशा ठिकाणी आपण त्याला मग अस्तरीकरण हा पर्याय आहे.
बरोबर. आत्ताच तुम्ही बोललात की ते जे पाणी आहे ते तळ्यामध्ये टिकून राहावं, ते पाझरू नये किंवा याच्यासाठी अस्तरीकरण हा शब्दप्रयोग तुम्ही वापरलात, तर हे अस्तर म्हणजे नेमकं काय?
हां, बाजू. हो हो, अस्तरीकरण म्हणजे एक प्रकारची एक पॉलिथिन आपण त्यामध्ये टाकतो, पण ती जी आहे तर ती जाड कापड असतं, त्याला जवळपास 500 मायक्रॉनच्या वरची त्याची जाडी असते.
अच्छा. तेवढी त्याची जाडी असते. हां.
हां, तर त्या जाडीचा आपण त्या शेततळ्यामध्ये अस्तरीकरण करून नंतर जे काही त्याच्या टेक्निकल पॉईंट्स आहेत की त्याला वरती पॅक वगैरे करून पूर्ण ते तुम्ही अस्तरीकरण करून त्याचा वापर शेतीसाठी, म्हणजे ते जास्त न झिरप, म्हणजे पाणी झिरपून जाऊ नये, आपल्याला जेवढं पाणी आहे तेवढं वापरता येईल त्यासाठी.
बरोबर. म्हणजे शेततळं खोदलं की त्या तळाशी अस्तरीकरण करायचं.
शेततळं खोदल्यानंतरून त्याच्यानंतर एक मेन पॉईंट असतो, तो खोदल्यानंतर त्याच्यात पूर्ण जो त्याच्यावरचा सपाट भाग आहे तर तो पूर्ण प्लेन करायचा.
हां.
त्याच्यामध्ये दगडं वगैरे काही असे बारीकसे राहिले नाही पाहिजे टोकदार.
अच्छा.
तर टोकदार राहिले तर काय होईल की ते जे आपली पॉलिथिन आहे ती फाटल्या जाईल आणि तिथून पाणी परत झिरपेल जास्त आणि आपल्याला वापरता नाही येणार.
फाटेल. परत झिरपेल.
तर पूर्ण प्लेन सरफेस करून घेऊन त्याला धुमस वगैरे करून प्लेन करून मग त्यानंतर ते अस्तरीकरण करायचे.
बरोबर. अच्छा.
अस्तरीकरण करताना पण एक काळजी घ्यायची की त्याच्या अशा घड्या वगैरे नाही पडल्या पाहिजेत, पूर्ण अशी प्लेन लागली पाहिजे. आजकाल म्हणजे मशीनद्वारे सुद्धा अस्तरीकरण करत आहेत, असं नाही की आपण मॅन्युअली करत असताना.
बरोबर. म्हणजे शेततळ्याचा तळ जो आहे तो सपाट असला पाहिजे.
हां, तो सपाट असला पाहिजे, पूर्ण प्लेन व्यवस्थित हो.
ते अस्तरीकरण त्याचं व्यवस्थित असलं तर ते आपल्याला जास्त कालावधीसाठी पाणी साठवून ठेवता येईल.
हां, जास्त कालावधीसाठी पाणी साठवत.
अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात मॅडम, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण बघत आहात कृषीदर्शन आणि आज आपण चर्चा करत होतो शेततळं, रब्बी पिकांसाठी शाश्वत तळं या बाबतीत. आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत सविता पवार मॅडम. मॅडम, आपण विश्रांतीपूर्वी अस्तरीकरणबद्दल बोललो. तशीच एक अडचण म्हणजे आपल्या इथे ऊन बरंच असतं, त्यामुळे पाणी उडतं, ज्याला बाष्पीभवन म्हणतो.
हां, बाष्पीभवन म्हणतो, बरोबर.
तर ती अडचण शेततळ्याला पण दिसून येते, मग त्यासाठी काय करता येईल?
हो. त्यासाठी आपल्याला जो आपण शेततळे खोदला आहे त्याच्या बाजूने नंतर आपल्याला झाडांचं म्हणजे झाडं जर लावली बाहेरच्या साईडनी, हां, आणि वरचा जो भाग असतो तिथे आपण गवत लावतो बांधावरती त्याच्या, जेणेकरून बाष्पीभवन म्हणजे वाऱ्याच्या वेगाने जे होणारं त्याचं बाष्पीभवन येते ते आपल्याला टाळता येईल, पण तरीसुद्धा बाष्पीभवन होईलच.
हं. हं. अच्छा, हां. अच्छा, म्हणजे जेणेकरून त्याचं बाष्पीभवन जे आहे.
तर त्यासाठी आपण एकतर जे प्लास्टिक पण वरती हे करू शकतो किंवा याचं आपलं जे थर्मोकॉल्स आहे, थर्मोकॉलचासुद्धा आपण वापर करू शकतो वरती पृष्ठभागावर टाकून.
अच्छा,
हां, कारण इंडस्ट्रियल एरियामधले आपल्याला थर्मोकॉल आरामात भेटून जातं आणि त्याचा काही असा साईड इफेक्टही काही येत नाही, कारण त्याचं काही त्या आतमध्ये तो विरघळत नसल्यामुळे किंवा त्याचं जे ॲब्झॉर्प्शन आहे ते होत नाही पाण्यामध्ये, तो तसाच तरंगत राहतो.
पृष्ठभागावर ठेवायचं. बरोबर. म्हणजे तो एक प्रकारे आपण पाणी झाकून ठेवतोय.
एक प्रकारे आपण झाकून ठेवल्यासारखं.
बरोबर. म्हणजे जेणेकरून पाणी कमी उडेल आणि जास्त कालावधीसाठी वापर करता येईल.
जास्त कालावधीसाठी त्याचा वापर होईल. तसेच आपण निंबोळी तेलसुद्धा वापरू शकतो, तेलाचा पण वापर करू शकतो, कारण ते नैसर्गिकच तेल आहे आणि आपल्याला शेतीसाठीच वापरायचं आहे मेन म्हणजे.
अच्छा, तेलाचा वापर. म्हणजे हां, हां. बरोबर. हां.
म्हणजे निंबोळीचे जे गुणधर्म आहेत ते पिकाला सुद्धा भेटतील.
निंबोळीचे गुणधर्म आहेत ते तिकडे <laughs>
वा वा, छान मुद्दा आहे. मॅडम, असाच एक विषय होता की आता शेततळं तर बांधलं, एकदा बांधलं की झालं की त्याची निगा पण आपल्याला ठेवावी लागेल?
नाही नाही, त्याची निगा आपल्याला कोणतीही गोष्ट आपण जर कन्स्ट्रक्ट केलेली आहे, बांधलेली आहे, तर त्याची आपल्याला काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे.
हां.
जर आपण काळजी नाही घेतली तर लवकर त्याची खराब होऊ शकतं.
बरोबर.
तर त्यासाठी शेततळ्याची जर आपल्याला ज्यावेळेस आपण निगा घ्यायची म्हटलं तर आपल्याला सुरुवातीला त्याचा इनलेट थ्रू जे पाणी येत आहे तर ते पाणी आपल्याला येताना जे सुरुवातीचा इनलेट आहे तर त्याचा फ्लो जेव्हा जो 10 मीटरचा अलीकडेच राहतो, त्याचा जो नाला केलेला असतो तो इनलेटचा वरच्या साईडचा, तर तिथे आपल्याला एक गाळण यंत्रणा बसवणे गरजेचे आहे, जेणेकरून वाहून येणारं पाणी डायरेक्ट ते गाळासहित आतमध्ये न जाता अलीकडेच तो गाळ साचला जाईल आणि स्वच्छ पाणी आपल्या शेततळ्यामध्ये येईल.
स्वच्छ पाणी शेततळ्यामध्ये येईल. अच्छा.
तसेच आपण ज्यावेळेस आता पूर्ण शेततळं बांधलेलं आहे तर सगळं कन्स्ट्रक्शन त्याचं झालं, उभारणी झाल्यानंतर म्हणजे खोदकाम वगैरे सगळं झाल्यानंतर तुम्ही अस्तरीकरण केल्यानंतर आपल्याला चहूबाजूनी पूर्ण कुंपण करायचे आहे. कुंपण का करायला लागेल की एक आपल्या शेतामध्ये जे जनावरं येतात तर ते जनावरं त्या तिथे जाऊन पाण्यात जाऊन पडू नये आणि तो अपव्यय टाळण्यासाठी आपल्याला कुंपण हे अत्यंत गरजेचंच आहे ते.
हो, गरजेचं आहे. नाही, आता रब्बी हंगामातील पिकांमध्ये जे उत्पादन कमी येतं त्याच्यात सगळ्यात मोठी अडचण म्हणजे जेव्हा जेव्हा पिकाला पाण्याचा ताण बसतो तेव्हा, मग त्याच्यासाठी आपण शेततळं तयार केलं.
तेव्हा
मग आता रब्बी हंगामातील पिकांना जर आपल्याला सिंचन द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने द्यावं?
तर पहा, आता ज्यावेळेस आपल्याला त्यांना सिंचन द्यायचं आहे तर आपल्याला सरळ सरळ एक तर ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन, आणि रब्बी हंगामातल्या पिकांना तर सरळ सरळ आपण तुषार सिंचनाचाच जास्त वापर करतो, समजा प्रिफर करतो की एक म्हणजे ज्या पिकाला समजा हरभऱ्याला 1 ते 2 पाणी जर उपलब्ध होत असतील तर त्यामध्ये त्याचं उत्पादन वाढू शकतं. जसं जवस आहे, जवसाला पण पाणी कमी लागतं, तर 1-2 जरी पाणी त्याला एक्स्ट्राचे भेटले तर नक्कीच त्याच्या उत्पादनात वाढ होते.
बरोबर.
करडईचं पण तसं आहे, तुम्हाला जास्त पाणी पण झालं तर चालत नाही, <laughs> हां, हानिकारक राहतं.
हां, पिकाला हानिकारक. हां,
तर मग आपल्याला तुषार सिंचनामार्फत जर आपण तिथे ओलावा टिकवून ठेवला जेव्हा पाहिजे, म्हणजे घाटे धरण्याच्या वेळेस असो किंवा गव्हाच्या याच्यामध्ये तर थोडं जास्त पाणी लागतं समजा, त्यामध्ये ते 3 ते 4 पाण्याची आवश्यकता राहते आपल्याला, कारण सुरुवातीपासून जर धरलं तर अशा वेळेस म्हणजे फक्त गव्हाला आपण समजा पाटाच्या पाण्या थ्रू देतो, पण बाकी जे पिकं आहेत आपले, हरभरा आहे, करडई आहे, जवस आहे, तर ह्या पिकांना आपण सरळ सरळ तुषार सिंचनामार्फत पाणी दिलं तर नक्कीच आपल्याला त्या ज्या शेततळ्यामध्ये आपण जे साठवलेलं पाणी आहे त्याचा फायदा होतो आणि आपलं जे उत्पादन आहे ते घटणार नाही, नक्कीच त्याच्यामध्ये वाढच होणार.
बरोबर. बरोबर आहे. पण आता जसं खरीप हंगामातील काही पिकं आहे, मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे, ते पटकन निघून जातं.
हां.
पण तुरीसारखं जे पीक आहे, जे थोडं मोठ्या कालावधीचं आहे, दीर्घ कालावधीचं आहे, तर कधी कधी त्याला सिंचन करायचं असेल तरीसुद्धा हे शेततळ्यातलं पाणी
हां. त्यालासुद्धा हे शेततळ्यातलं पाणी आपण ड्रीप जर तुम्हाला म्हणजे ड्रीप थ्रू वापरलं तर अजून चांगलं होईल, पाण्याची बचत होईल आणि तुम्हाला जास्त पाणी वापरते.
म्हणजे पाण्याची बचत होईल. पण अन्यथा पाटपाणी पद्धतीने सुद्धा देता येईल, पण पाणी मर्यादित असल्यामुळे
पाटपाणी देता येईल जर तुमच्याकडे किती गरज आहे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हां,
आपल्याला पाण्याची गरज किती आहे, आपली पाणी किती साठा आहे. आपण जसं पैशाचं म्हणतो, पैसे आपल्याकडे किती आहे त्यानुसार आपण खर्च करतो.
बरोबर.
तसंच आता पुढच्या काळात अशी वेळ येणार आहे की आपल्याकडे पाणी किती आहे हे पाहूनच आपल्याला ते खर्च करायचं, म्हणजे त्याचा तो वापर करायचा आहे, नियोजन करायचं आहे.
नियोजन करायचं आहे.
आणि ते जर नाही केलं तर संकट आहेच पुढे.
बरोबर. हो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मॅडम. पण अडचण अशी आहे की प्रत्येक वेळी एक नवीन उपक्रम हाती घेताना शेतकरी बंधूंच्या मनात ही शंका असते की याला तांत्रिक सहाय्य कुठून भेटेल, आर्थिक सहाय्य भेटेल का, शासन मला मदत करेल का, याविषयीसुद्धा आपण तुमच्याकडनं जाणून घेऊ. पण परत एकदा वेळ झाली आहे छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ती शेततळं आणि त्याच्या उपयोगितेविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत पवार मॅडम. मॅडम, एक सर्वसाधारणपणे शेतकरी बंधूच्या मनात हा प्रश्न राहील की मी माझ्या शेतामध्ये शेततळं तयार केलं, आता वर्षभर ती जागा गुंतून आहे, तिथे पाणी पण साठून आहे, तर वर्षभर त्याचं कसं नियोजन करता येईल किंवा कसा वापर करता येईल याबद्दल आपण सांगावं.
हां, ठीक आहे. तर जर आपण एखादं 30 मीटर बाय 30 मीटरचं शेततळं खोदत आहे, त्याची 3 मीटर खोली आहे.
खोली
पण आता जो तुम्ही आपण समजतो की हाफ डगआउटमध्ये म्हणजे अर्धं वरती आणि अर्धे खाली, तर त्याच्यामध्ये खोल गेलं तर त्यामध्ये सरळ सरळ काय होतं की ते 3 मीटर तर खाली खोलीच राहते, पण आपण 2 मीटर त्याच्यावरती वाढतं, तर हां भर देतो, जवळपास 5 मीटरपर्यंत जातं.
अर्ध खाली खोदलेलं, भर देतो त्याला, हां,
आणि त्यानुसार जर आपण त्याचा अंदाज काढला की बा या आकारमानास म्हणजे नुसार, तर त्याच्यानुसार कसं होतं की जर तुमचं 30 बाय 30 मीटर बाय 30 मीटरचं आणि 3 मीटर खोली असलेलं असं जर शेततळं असेल तर त्याचा जो पृष्ठभागावरचा सरफेस म्हणजे आकारमान मोजलं जातं आणि खालचं तळाचं, तर त्यानुसार आपण त्या भागामध्ये जवळपास जे पाणी साठा आहे 30 बाय 30 मीटरचं जे शेततळं आहे तर त्या शेततळ्यामध्ये जवळपास आपण 1962 घनमीटर पाणी एवढं आपण टेक्निकली त्याच्यामध्ये साठलं पाहिजे.
साठवून ठेवतो, हां,
आता तर घनमीटरचं जर आपण लिटरमध्ये केलं तर माहिती आहे, 1 घनमीटरमध्ये आपल्याला जवळपास 1000 लिटर पाणी त्याच्यामध्ये साठतं. तर त्यानुसार जर आपण केलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला हे करावं लागेल की एवढंच पाणी होतं का नाही, पण आपण जे मगाशी जो पॉईंट होता की बाष्पीभवनाने पाणी हे कमी होतं, तर त्याचासुद्धा आपल्याला तिथे विचार करावा लागेल.
कमी होतं,
तर त्यासाठी आपण जर त्याचं अस्तरीकरणही केलेलं आहे आणि प्लस बाष्पीभवनासाठी आपण जर प्रत्येकी दिन जर 4 mm बाष्पीभवन पकडला आणि सरासरी वार्षिक पर्जन्यमान जर 500 मिलीमीटर असेल तर अशा भागामध्ये ते बाष्पीभवन जवळपास 6,30,000पर्यंत लिटर पाणी आपलं वाया जातं.
वाया जातं, कमी होतं.
आता उरतं किती? आता आपण जे सुरुवातीचं पाहिलं की जो 19,62,000 जे आपलं हजार लिटर पाणी जे आहे त्याच्यातून जर आपण 6,30,000 मायनस केलं तर पाणी उरतं आपलं 12,32,000 लिटर पाणी आपल्याकडे वर्षभरासाठी उपलब्ध आहे असं आपण समजलं. तर त्यामध्ये तुम्ही नियोजन कसं करणार? जर तुम्ही फक्त भाजीपाला पिके घेत असाल तर एका वर्षामध्ये तुम्ही 3 पिके घेऊ शकता, 3 हंगामामध्ये घेऊ शकता.
हो, तीनही हंगामामध्ये
आणि जर आपल्याला खरीप आपला निघून जाते आणि रब्बीमध्ये घ्यायचं आहे तर मग त्यानुसार तुम्ही त्याची योजना करू शकता.
करू शकतो.
जसंच तुमच्या जर फळबाग आहे तर मग त्या फळबागेसाठी तुम्हाला जास्त पाणी लागणार आहे, तर मग खरीपातलं पाणी वापरून आपल्याला रब्बीमध्ये हे पाणी वापरून पूर्ण आपली फळबाग सुरक्षित ठेवता येते.
बरोबर. आजच्या कार्यक्रमाचा शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की याच्यासाठी लागणारा खर्च किती, याच्यासाठी शासनाकडून काही आर्थिक सहाय्य मिळतं का, सरकार याबाबत काही योजना राबवतं का, हे आपण कृपया आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
ठीक आहे. तर आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे सध्याची जी 24मधली योजना आहे की मागेल त्याला शेततळे योजना सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकरी अर्ज करू शकतात.
शेततळ
फक्त त्याच्यात एक अट आहे की त्या शेतकऱ्याकडे 1.5 एकर तरी शेती असायला हवी आणि त्याचे जे काही हे आहेत, अटी आहेत किंवा ती शेती म्हणजे त्यांचंही ती शेती जी आहे तर ती कोणत्या प्रकारचे हा पण त्यामध्ये एक पॉईंट असतो की त्यानुसार त्यांना ते शेततळं अलॉट करता येईल.
असायला हवी.
आणि त्याच्यासाठी जे काही खोदकामासाठी लागणारा खर्च जवळपास त्याचा मॅक्झिमम 75,000पर्यंत त्यांना खर्च भेटणार.
खर्च. अच्छा, शासनाकडून आर्थिक सहाय्य.
बाकीचा खर्च शेतकऱ्यांनी उचलायचा.
वा वा वा.
<laughs> आर्थिक.
कारण आता जितके फायदे आहेत तर त्यानुसार शेतकरी एवढा खर्च निश्चितच करू शकतात.
हां हां.
तर मंडळी, आजच्या चर्चेअंती आपल्याला हे निश्चितच लक्षात आलेलं असेल की रबी हंगामातील पिकाचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर पिकांची जी नाजूक अवस्था असेल, मग फुलोरा अवस्था असेल किंवा घाटे धरण्याची अवस्था असेल, अशावेळी सिंचन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सिंचनासाठी शेततळ्याची उपलब्धता. म्हणून आजच्या चर्चेतली तांत्रिक जी माहिती आहे त्याचा तुम्ही वापर करा, शासकीय सहाय्य जे आहे, योजना आहेत त्याचा लाभ घ्या आणि शेततळा ही संकल्पना आपल्या शेतामध्ये तुम्ही राबवा, ही मी तुम्हाला विनंती करतो. यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी पवार मॅडम यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम. नमस्कार.
धन्यवाद सर.